फडणवीस नावाचं रसायन तुझ्या मालकाला चांगलंच कळलं असेल, भाजप नेत्याचा राऊतांवर पलटवार. शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला 100 जन्म कळणार नाही, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर केली होती. आता यावरून भाजप नेते नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एका मुलाखतीत बोलताना शरद पवारांच्या डोक्यात कोणाला मुख्यमंत्री करायचं हे शिजत आहे, त्यांच्या डोक्यात जे 3-4 चेहरे असतील त्यात उद्धव ठाकरेंचा चेहरा नक्कीच नाही, असं वक्तव्य केलं होतं. यावरून संजय राऊत यांनी devendrafadnavis यांच्या डोक्यात मेंदू आहे का, त्यांना हे कोणी सांगितलं पवारांचा मेंदू पवारांच्या डोक्यात आहे, पवारांच्या डोक्यात काय चाललंय ते जर ह्यांना कळलं असतं तर त्यांची आज अशी अवस्था झाली नसती. शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे तुम्हाला 100 जन्म कळणार नाही, असं म्हटलं होतं.
संजय राजाराम राऊतला सांगेन, devendrafadnavis नावाचं रसायन काय आहे हे तुझ्यापेक्षा तुझ्या मालकाला कळलंच असेल. त्यांचा मेंदू नेमका कसा चालतो जरा कधीतरी तुझ्या मालकाला एकट्यामध्ये विचार. आज त्याच मेंदूचा परिणाम असा झाला आहे की तुझ्या मालकाला काँग्रेसच्या समोर दिल्लीत जाऊन मुख्यमंत्री पदासाठी मुजरा करायला लागतोय. उबाठा नावाचा एक छोटासा गट स्थापन करून आज निवडणुका लढवायला लागतायत. मशाल चिन्ह हे आमच्या फडणवीस साहेबांच्याच डोक्याची देण आहे. म्हणून फडणवीस साहेब हे तुमच्या सगळ्यांचे बाप आहेत. हे जेवढा लवकर तुला लक्षात येईल तेवढंच लवकर तुला आणि तुझ्या मालकाला रात्री झोप लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.